जालन्याच्या चंदनझिरा येथील ज्येष्ठ नेते सय्यद निजाम यांचा अपघाती निधन. मोठ्या संख्येने सर्व समाज बांधव सय्यद निजाम यांच्या दफनविधीमध्ये सहभागी. इंद्रायणी हॉटेल समोर तात्काळ ब्रेकर बसवण्याची मागणी. दिनांक 8 जून 2025 रोजी जालना शहरातील इंद्रायणी हॉटेल समोरील औरंगाबाद रोडवर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा ज्येष्ठ नेते सय्यद निजाम छोटू मिया, राहणार इस्लामपुरा, चंदनझिरा, जालना यांचा अपघात झाला. नेमका हा अपघात कसा आणि का झाला, पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. सय्यद निजाम यांना हॉटेल इंद्रायणी समोर आपल्या मित्राला भेटायचा होता. मित्र औरंगाबाद रोडवर उभा होता. सय्यद निजाम यांनी हॉटेल इंद्रायणी समोर रात्री 9:30च्या सुमारास दुचाकी पार्क केली. डिवायडर ओलांडून सय्यद निजाम आपल्या मित्राला भेटण्यासाठी पायी गेले. मित्राची भेट घेतली आणि पुन्हा डिवायडर ओलांडून हॉटेल इंद्रायणीकडे परतले. त्याचवेळी भरधाव वेगाने एका कारने सय्यद निजाम यांना धडक दिली. सदर अपघातात सय्यद निजाम यांच्या डोक्यावर गंभीर दुखापत झाली. उपचारासाठी सय्यद यांना औरंगाबाद येथे एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तर उपचारादरम्यान सय्यद निजाम यांच्या दुःखद निधनाची बातमी प्राप्त झाली. या बातमीमुळे शहरात शोककळा पसरली. तर आज दिनांक 10 जून दुपारी 2 वाजता सय्यद निजाम यांची नमाजे जनाजा चंदनझिरा येथील इस्लामपुरा कब्रस्तानमध्ये पठण करण्यात आली असून दफनविधी जवळच्या कब्रस्तानमध्ये पार पडली. सय्यद निजाम यांची दफनविधीमध्ये सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नेमके हॉटेल इंद्रायणी समोरील औरंगाबाद रोडवर अपघात कशामुळे होता, पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. हॉटेल इंद्रायणीच्या बाजूला चंदनझिरामध्ये प्रवेश करण्यासाठी मोठा कॉर्नर आहे. मात्र तिथेच औरंगाबाद रोडवर एकही ब्रेकर नाही. औरंगाबाद आणि जालना दोन्ही बाजूने उतार आहे. दोन्ही बाजूने उतार असल्यामुळे वाहनांचे ब्रेक लागण्याची शक्यता कमी आहे. या ठिकाणी ब्रेकर नसून दोन्ही बाजूने उतारचा रस्ता असल्यामुळे अपघाताचा प्रमाण जास्त आहे. हॉटेल इंद्रायणी समोर अनेक वेळा अपघात होता, मात्र महानगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. याच ठिकाणी अपघातामुळे अनेकांचा मृत्यू झालाय. दरम्यान याच ठिकाणी झालेल्या अपघातामुळे जालनेकरांनी आज एक मोठा समाजसेवक आणि नेतृत्व गमावलाय. आता तरी जालना शहर महानगरपालिका प्रशासन आणि राज्य वाहतूक प्रशासनाने दखल घेऊन हॉटेल इंद्रायणी समोर ब्रेकर बसवण्याची व्यवस्था करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. तर थोडक्यात काय, सय्यद निजाम यांचं निधन झाला. सय्यद यांचे सर्व समाजातील नागरिकांसोबत आणि सर्व पक्षीय राजकीय नेत्यांसोबत देखील जवळकीचे संबंध होते. त्यामुळे सय्यद निजाम यांच्या दुःखद निधनाने जालना शहर आणि विशेष म्हणजे चंदनझिराचा मोठा नुकसान झाल्याचं बोललं जात आहे. बासित बेगसह bureau report, global news Marathi, Jalna.